हाय, कशा आहात? आज तुम्हाला ना एक गंमत दाखवते. हे बघा, सगळं काही आपल्याला माहिती असतं की हे असं केल्यानं असं होऊ शकतं, तरीही ते करायचंच असतं. हा होता आहोंचा हट्ट. हा चपातीचा अनोडाइज्ड तवा. याला कॉमेंट होती की ताई त्याचं ते जे काही आहे ना मटेरियल ते निघून चाललं आहे आणि ते हेल्थसाठी चांगलं नसतं, तू तू चेंज कर. तर मी चेंज करणारच होते. आमच्या दोघांचं डिस्कशनही झालं होतं, एक तवाही बघून ठेवला होता. मग आहोंचं म्हणणं काय, त्यापूर्वी ना मी याला कॉस्टिक सोड्यामध्ये टाकून बघतो. आता मला माहिती होतं त्याच्यावरचे जे काही तेलकट जमा झाले ते तर निघणारच, पण त्याचं जे काही मटेरियल असतं अनोडाईज केलेलं तेही निघणार. तरीही आहोंनी कॉस्टिक सोड्यामध्ये त्याला रात्री भिजायला ठेवलं होतं. हा व्लॉग आहे कोजागिरी पौर्णिमेचा, म्हणजे सोमवारचा. तर रविवारी रात्री हे बघा अशा पद्धतीनं त्यांनी टपामध्ये टाकून त्याला ठेवून दिलं होतं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तव्याची अवस्था ही अशी काहीशी झालेली आहे. कंप्लीट ॲल्युमिनियम असतं बरं का आतमध्ये. बरं, आता तर आज एनी how तवा घ्यावाच लागेल. तर संध्याकाळी मी तवा घ्यायला जाणार आहे. आणि आत्ता यावेळेला मी जो काही माझ्याकडे कास्ट आयर्नचा डोशाचा तवा आहे तो मी चपातीसाठी यूज करणार आहे. तो तवा चपातीसाठी चांगला आहे, पण तुम्हाला माहिती आहे तो खूप असा हेवी आहे, जाड आहे. एकदा गरम झाला ना की मग चपात्या करण्यासाठी ना आवरत नाही पटपटपट. मग गॅस तर वाया जातो किंवा चपात्या तरी करपतात, असं होतं. चपात्या होतात त्यामध्ये, पण मला ना त्यापेक्षा असं वाटतं की चपातीसाठी ना सेपरेट तवा असलेलाच बरा आहे. आणि मी कोणता तवा घेते हे पुढे तुम्हाला कळेलच. आणि खरं तर ना मला सकाळी ती तव्याची अवस्था बघून खुशी झाली. म्हटलं यार बरं झालं हे असं झालं आणि हे होणार मला माहिती होतं ना, आहोंनाही माहिती होतं. <laughs> म्हटलं आज आपल्याला नवीन तवा मिळणार. आणि खरं तर मी ऑनलाईन मागवणार होते, मी कार्टमध्ये टाकूनही ठेवला होता जेव्हा बिग बिलियन सेल सुरू होता तेव्हा. पण घ्यायचं डेअरिंग झालं नव्हतं, कारण खरंच बऱ्यापैकी मी कॉस्टली तवा घेतला आहे. मग ऑनलाईन घेण्याऐवजी आता आज हे सारं घडलं ना तर मग ऑफलाईनच घ्यावा लागणार, कारण अगदी 11th आवरला आम्हाला तवा हवा आहे. तर हे बघा, हे अशा पद्धतीनं ना खूप फास्ट फास्ट चपात्या कराव्या लागतात. मी तूप लावले चपातीला म्हणून हा असा धूर सुटला आहे, कारण मस्त तूप लावलेली खरपूस चपाती आणि चहा असा नाश्ता असणार आहे आज.
Sweet, so sweet, yeah.
अगदी जेमतेम पाणी घालून घेवड्याची शेंग मी अगोदर शिजवून घेतली होती आणि नॉर्मली याला जे काही जिरे, मोहरी, कढीपत्ता, लसूण फोडणीला घालून मस्त शेंगदाण्याचं कूट आणि मीठ आणि लाल तिखट, मस्त लागते ना अशी भाजी. चला आता डायरेक्ट संध्याकाळी भेटतीये. आहो आलेत आणि टू व्हीलरवरून आम्ही निघालो आहोत. जाता जाता मला हा असा पौर्णिमेचा चंद्र दिसला, म्हटलं चला यालाही घेऊया आपण आपल्या व्लॉगमध्ये. आणि मी आता कुठे निघाले तर आमच्याच एरियामध्ये शिव रोडला एम होम नावाचं एक शॉप आहे. तर तिथे पोहोचण्या अगोदर इथे मला पाणीपुरीचा गाडा दिसला आणि कित्येक महिने झाले हो पाणीपुरी खाऊन. आहोंना म्हटलं प्लीज खाऊया ना एखादी. आहोंचं फार असतं, नाही म्हणजे नाही. म्हटलं ठीक आहे, तुम्ही थांबा बाजूला आणि <laughs> मी खाते. हे काय चाललं आहे? तर मी तिथल्या मुलाला म्हटलं थोडंसं शूट घे रे, तर त्याने बघा हे कसं शूट घेऊन ठेवलं आहे. म्हटलं एकतर आज आपण व्लॉग करणार नव्हतो आणि करायला लागलो आहोत तर थोडाफार क्लिप असायला हव्यात ना, काय टाकणार ना मी <laughs> व्लॉगमध्ये, कारण आज ना रात्री आमच्याकडे सोसायटीमध्ये खूप सुंदर असा कार्यक्रम असणार आहे.
हा थोडासा मोठा आहे. यामध्येच भैया आपने कैसे बोला दूसरा वाला बॉर्डर वाला?
ये देखो 300 का है I think. हाँ, 1 फुट वाला है, 9 इंच वाला भी होगा या I think 11 inch वाला,
नहीं, 28 centimetre 11 वाला भी ओ ऊपर से डोसा तो वाला
11 इंच वाला.
नवो वाला जो ये नहीं, 28 और 30 दोनों लाओ और ट्रामोंटिनर भी लाओ एक.
हा ट्रायप्लाय मध्ये येतो आणि याला हनीबी डिझाईन बोलतात.
तर आता मी अनोडाइज्ड तवा घेणार नाही आहे, ट्रायप्लायमध्ये घेते आणि स्थाल या कंपनीचाच मला घ्यायचा होता, जो मी कार्टमध्ये टाकून ठेवला आहे. तर इथे आल्यानंतर त्यांनी मला हा दाखवला, जो बऱ्यापैकी मोठा होता आणि हा डोशाचा तवा होता. मला एवढा मोठा डेली यूजसाठी नको आहे, यापेक्षा थोडासा छोटा मी या भैयाला विचारते, जो पर्टिक्युलर रोटी तवा असतो. तर मी स्थालचाच घेणार आहे. आणि हे बघा, हे जे काही त्याला मटेरियल आहे ना, तर ते चम्मचनी खरडून बघा आणि अगदी जोरजोरात खरडून बघा निघतंय का, असं ते मला सांगत होते. म्हणून मी इथं हे अगदी नाजूकपणे ट्रायल करते. त्यानंतर त्यांनी मला अगदी हार्डली करून दाखवलं की नाही, बिलकुल निघत नाही. बरं, त्यांनी मला अजून एक हा चपातीसाठी आणून दिला आहे आणि म्हणे हा चपाती आणि डोसे दोन्ही होतील यात. मला सारखं सारखं तो भैया डोश्यासाठीच देत होता. आता त्याला काय सांगू, माझ्याकडे किती छान डोश्याचा तवा आहे जो खूप फेमस आहे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. त्याला सांगते बरं का मी, मला नको आहे डोश्याचा, मला पर्टिक्युलर फक्त चपातीसाठी हवा आहे. तरी मला तेच तेच कन्व्हिन्स करतोय तो. तर मी मात्र माझंच खरं केलेलं आहे, मला जो हवा आहे चपातीचा तोच घेतला आणि बऱ्यापैकी महाग आहे बरं का. आणि दुकानामध्ये आणि ऑनलाईन बिलकुल काहीही फरक नाही आहे, सेम रेटमध्ये अवेलेबल आहे ऑनलाईन.
हा वाला. यामध्ये दोन आहेत. हा 26 सेंटीमीटर वाला आहे, हा 30 सेंटीमीटर वाला आहे. तर यामध्ये हा जरा जास्त मोठा होतोय. ज्यांना हवा असेल मोठा, मोठाही घेऊ शकतात.
हा डोसा याचा आहे आणि तो चपातीचा आहे, असा आहे.
हा डोशाचा आहे आणि हा चपातीचा आहे.
हा.
तर हा साईज पण एकदम याची परफेक्ट आहे आणि हँडल पण जसं हवं तसं आहे.
हँडलची लेंथ किती छोटी आहे,
आणि हे बघा, हे ना, हे जे काय बोलतात याला, हा रिवेट्स इथून बाहेर आहे, त्यामुळे याला तेल वगैरे लागणार नाही.
रिवेट्स बाहेर आहेत त्यामुळं.
डायरेक्ट आपण चपातीला लावायचं इथे. याला हे काळा नाही होणार, याला घाण नाही, तेलकट नाही चिकटणार. छान आहे ना? तर हँडल बघूया. ये देतो.
यानंतर लगेचच मी खाली आली आहे. सोसायटीमध्ये कोजागिरीच्या कार्यक्रमाला सुरुवातही झाली होती. सासू सुनांचा रॅम्पवॉक सुरू होता. आता मी तर काही तो रॅम्पवॉक केला नाही, पण नंतर मात्र 2 गेम खेळलो आम्ही. सुरुवातीला म्हणजे हा आत्ता जो गेम चालू आहे ना, या अगोदर कपल लोकांचा एक गेम झाला, ज्यामध्ये नवरा बायकोंची 2 लाईन करण्यात आली. अगदी अपोजिट साईडला चेहरे करून उभं राहायचं होतं, रँडमली कुठेही उभं राहायचं होतं आणि बायकोने आहो म्हणून आवाज द्यायचा आपल्या नवऱ्याला आणि नवऱ्याने तो ओळखायचा. आणि झालं असं की सगळ्यात पहिल्यांदा माईक माझ्याकडेच आला. आता तुम्हाला माहिती आहे, माझं आहो तुम्हालासुद्धा इतकं आवडतं, म्हणजेच मी अगदी झोपेत जरी आहो बोलली नवऱ्याला तरी तो ओळखणारच. आणि अगदी तसं झालं. गेमची सुरुवात माझ्यापासून झाली. मी आहो म्हणताच आहोंनी विदिन अ सेकंद हात वरती केला. आहे की नाही मज्जा. ती जी अँकर बाहेरून बोलावली होती तिला आश्चर्यच वाटलं. ती पुन्हा पुन्हा विचारत होती प्रवीणला, खरंच तुमचीच बायको आहे? <laughs> तर अशा पद्धतीनं अगदी पहिला गेम जिंकले मी आणि अजून दोघी तिघींनीही ओळखलं, म्हणजे त्यांनी आहो बोललेलं त्यांच्या मिस्टरांनी ओळखलं. आणि यानंतर आता हा दुसरा गेम सुरू आहे.
थांबाच. तुम्हाला लेडीज किंवा जेंट्सचं वॉलेट किंवा बॅग घेऊन यायचंय. पळा लवकर, भागो, जल्दी. घेऊन यायचंय. अरे कुठे गेल्या बाकीच्या? हरवले की काय? पटकन या, पटकन या, पटकन या.
तर गेम काय होता मी तुम्हाला थोडक्यात सांगते. हा पहिलाच राऊंड होता बरं का. प्रत्येकीला एक एक चेअर घेऊन यायला सांगितलं होतं आणि अशा पद्धतीनं सर्कल केला होता. आम्ही एवढ्या जणी पहिल्या राऊंडला होतो. म्युझिक लावलं की आपण चेअरभोवती डान्स करत फिरायचं होतं आणि म्युझिक थांबलं की ती आपल्याला सांगणार. अशा पद्धतीनं एखादी वस्तू आणण्यासाठी सुरुवात तिने वॉलेटने केली होती. त्यानंतर पैंजण सांगितलं, लहान मुलांना घेऊन यायला सांगितलं आणि रुमाल सांगितला, नंतर चष्मा सांगितला. अशा पद्धतीनं एक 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 वस्तू सांगितली आणि जिला कोणाला वस्तू घेऊन इथपर्यंत पोहोचायला वेळ होईल तिला बसायला चेअर नाही मिळणार, मग ती आऊट होणार. अशा पद्धतीनं हा गेम सुरू होता.
Honey bee, you just wait and see.
आमच्या सोसायटीमध्ये कसं आहे माहिती आहे का, कल्चरची कमिटी आहे आणि कल्चर कमिटीने यावेळेला काय केले, प्रत्येक बिल्डिंग वाईज एक एक प्रोग्राम डिवाईड केला आहे. तर हा जो कोजागिरीचा प्रोग्राम होता तो C2 बिल्डिंगकडे होता आणि इतका सुंदर त्यांनी ऑर्गनाईज केला होता ना की सगळ्यांनीच खूप छान एन्जॉय केला. मी तर फारच, मी सुरुवातीला गेममध्ये येत नव्हते बरं का, पण जशी काही मी आले ना तर फुल एन्जॉय केला मी. आणि म्हणूनच या एन्जॉयमेंटच्या नादात मला ना प्रॉपर क्लिप नाही घेता आल्या की दुधाचे अरेंजमेंट, जेवणाचे अरेंजमेंट खरंच खूप सुंदर केली होती त्यांनी.
100 किंवा 50ची नोट. हळू झालं. Out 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 out. मला दाखवा एकदा, फक्त नोट दाखवा. Yes, very good. चलो.
तर तुम्ही पाहिलं 50ची नोटसुद्धा सांगितली होती आणि ज्यांचं मी वॉलेट आणलं होतं ना सुरुवातीला, त्यांनीच मला वॉलेटमधून 50ची नोट पर्टिक्युलर 50ची काढून दिली. इतकं भारी वाटलं मला. आणि जी सांगितली आहे ना वस्तू तीच आणायची होती. यानंतर चप्पलसुद्धा सांगितलं होतं तिनं आणि ते पायात घालून यायचं होतं. बरं, आता तुम्हाला दिसत असेल ना की हळूहळू हळू लेडीज कमी होत चाललेल्या आहेत.
Sweet.
순 없을 거야.
घरी आज रात्रीचा स्वयंपाक नाही, किती मस्त ना. आणि छान असे इथे गेम एन्जॉय केले, जेवण केलं आणि नंतर पुन्हा तुळजाभवानीच्या दर्शनासाठी सुद्धा आम्ही आज गेलो होतो. ते सारं शूट करायचं राहूनच गेलं. आणि मग नंतर मसाला दूधही होतं. 12 वाजेपर्यंत तर काही नाही, पण आम्ही 10-10:30पर्यंत खूप छान पद्धतीनं हा कार्यक्रम एन्जॉय केला. बरं, मला वाटलं नव्हतं मी लास्टपर्यंत टिकेन म्हणून.
तुम्हाला म्युझिक स्टॉप. तुम्हाला पैंजण घेऊन यायचंय. दुसऱ्या लेडीज आणलं तरी चालेल, एक आणलं तरी चालेल. व्हेरी गुड, एक आणलं तरी चालेल. कुठे कुठे कुठे? एक आणलं तरी चालेल. कमॉन, एक मेंबर कोण?
वाव, मी तर लास्ट राऊंडपर्यंत पोहोचली आहे. आता आम्ही तिघीच उरलो आहे, त्यामध्ये एक माझी मैत्रीण अंजलीही आहे. आणि हे बघा, एकच चेहरा आहे. आता ती काय सांगणार आहे आणायला, माझ्या डोक्यात इतकं काही काही येत होतं ना की पुरुषांचं वॉच सांगेल का, की अजून काही सांगेल. बापरे, म्हणजे ना पॉसिबिलिटीचा विचार करत होते की मी, आणि बघत होते सगळीकडे की हे सांगितलं तर कुठे पाहायचं. <laughs> चला बघूया काय झालं.
मला कोणीतरी मनसरी टोपी माहितीये, गावाकडची लोक घालतात, ती घातलेली दिसते, त्यांची टोपी पटकन घेऊन यायची आहे. पळा लवकर.
तर इथे झालं असं की मला ना ते काका दिसतच नव्हते. मला माहिती होतं की बांगर काकांच्याकडे ती तशी मनसरची टोपी आहे, पण ते काही मला दिसतच नव्हते. मग जी साडीवाली लेडी होती ना तिला मी फॉलो केलं. ती तिथं पोहोचली अगोदर, पण ती रिक्वेस्ट करत थांबली आणि मी मात्र काकांच्या डोक्यावरून <laughs> कॅप उचलली आणि घेऊन आले ना. अशा पद्धतीनं मी गेम जिंकले. मीही रिक्वेस्ट करत थांबले असते तर मी गेम जिंकूच शकले नसते. काही जणींचं म्हणणं असं होतं की तू चिटिंग केली, पण मला नाही वाटत मी चिटिंग केली, कारण ते काका माझे छान ओळखीचे होते. जेव्हा मी कॅप रिटर्न द्यायला गेले ना तेव्हा मला त्यांनी विचारलं, झाला का गं उपयोग? म्हटलं हो काका, जिंकली मी गेम. तर असा होता आमचा आजचा दिवस. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. हा, मला माहिती आहे मी प्रॉपर शूट नाही केलेला हा व्लॉग, कारण एन्जॉयमेंट जास्त महत्त्वाची होती आणि राहून गेलं, बरंच काही राहून गेलं. ठीक आहे, तरीसुद्धा I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल. आवडला असेल तर एक लाईक करा, नवीन असाल चॅनलवरती तर प्लीज सबस्क्राईबही नक्की करा. हा पुरुषांचा गेम सुरू होता बलूनचा, ज्यामध्ये माझे आहो ज्या लाईनमध्ये उभे आहेत ना, ही लाईन हरलेली आहे. ओके बाय, उद्या भेटेन पुन्हा एकदा एका छानशा व्हिडिओमध्ये.